राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतायत, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह तुरळक पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. हवामान विभागाने आज पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात ढगाळ हवामानासह वादळी पावसाची शक्यता वर्तवली. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह वादळी पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. गुरुवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तर धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, पुणे, अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.